पावसाळा सुरू होऊन 2 महिने झाले. सर्वत्र पावसाची संततधार सुरू आहे. सर्वत्र पिण्याच्या पाण्याची समस्या जवळपास पूर्णत्व झाली आहे. परंतु पिंपळगाव निपाणी येथे गेल्या 15 ते 20 दिवसांपासून नळ योजनेचा पाणी पुरवठा बंद असून तीव्र पाणी टंचाई निर्माण झाली आहे. मुबलक प्रमाणामध्ये पाणी उपलब्ध असताना सुद्धा पाणी पुरवठा का बंद केला याबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. विदर्भ न्यूजचे प्रतिनिधी यांनी पाणी प्रश्नाबाबत ग्रामपंचायतचे सचिव विशाल मनोहरे व सरपंच सिंधू गजभिये यांना विचारणा केली असता त्यांनी या विषयावर बोलण्यास नकार दिला. स्थानिक प्रशासन झोपेमध्ये असून गावाच्या पाणी प्रश्नावर ढिम्म बसल्याचे दिसून चित्र येत आहे. त्यामुळे गावकऱ्यांना पिण्याच्या पाण्यासाठी भटकंती करावी लागत आहे. पावसाळ्यामध्ये अनेक साथीचे रोग थैमान घालतात. यामुळे दूषित पाणी पिल्याने साथीचे रोग होण्याची शक्यता नाकारता येत नाही. नागरिकांच्या आरोग्याशी निगडीत असलेल्या या गंभीर प्रश्नाकडे त्वरित लक्ष देऊन पाणी पुरवठा नियमित करावा अशी मागणी नागरिकांकडून होत आहे.
काय सांगा.
आमच्या इथे मागच्या 1.5 महिन्यापासून नळ नाही आले आणि पुन्हा एक दिवस सोडले, अधिक 15-16 दिवस झाले नळ नाही येऊन राहिले.
सांगा लवकर, व्हिडिओ बनवून जाईल. सांगा लवकर, काय समस्या आहे, चालू सांगा.
12 महिन्याचं बिल मागते.
आणि नळ एक महिन्यापासून बंद आहे, तरी पण नळ सोडण्यात यावे अशी मी मागणी करतो.
संदेश ढोकेसह उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.